पुण्याच्या bhosari विधानसभेमध्ये मविआमध्ये सध्या धुसफूस पाहायला मिळते. शरद पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची सेना आमने सामने आलेली आहे. राष्ट्रवादीचा प्रचार न करण्याची शिवसैनिकांनी भूमिका घेतली आहे. भोसरीमधनं ठाकरेंच्या सेनेकडनं सुलभा उबाळे या इच्छुक आहेत.
माझ्याबरोबर शिवसेना नेते आहेत. काय एकंदरीत भूमिका आहे? कार्यकर्त्यांनी खरं तर बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये विधानसभेवरून राष्ट्रवादीचा म्हणजे तुतारीचा प्रचार करायचा नाही असं बोललं जातंय.
या मतदारसंघाच्या कार्यकर्त्यांनी एक महिन्यापूर्वी शिवसेना नेते संजय राऊत साहेब यांची भेट घेतली होती आणि त्यामध्ये त्यांनी आश्वासित केलं होतं की हा मतदारसंघ हा शिवसेनेकडेच राहील, हा दिला जाणार नाही. आणि परवा महाविकास आघाडीच्या बैठकीच्या नंतर अशी काही अफवा आल्या की हा मतदारसंघ हा शरदचंद्र पवार गट गटाला गेलेला आहे. त्यामुळे कार्यकर्ते अस्वस्थ झाले आणि त्यांनी तातडीची बैठक घेऊन आम्हाला बोलवलं. आणि अशा कार्यकर्त्यांच्या जे एक संघ राहिलेले आहेत, जे गद्दारांबरोबर कुठे गेले नाहीयेत, अशांचं ऐकणं हे आमचं काम होतं. आणि आम्ही त्यांच्या भावना ऐकल्या तर भावना खूप तीव्र स्वरूपाच्या होत्या. कोणी सांगितलं आम्ही आमरण उपोषण करू, कोणी सांगितलं आम्ही राजीनामे देऊ, कोणी सांगितलं आम्ही घराच्या बाहेर पडणार नाही. त्यांच्या जर ऐकून नसतं घेतलं तर कदाचित त्याचा उद्रेक झाला असता. म्हणून त्यांना आम्ही सांगितलं की वरिष्ठांना आम्ही तुमचा निरोप कळवतो आणि हा मतदारसंघ आपल्यालाच मिळेल या प्रकारच्या आम्ही त्यांना विनंती करतो.
कॅमेरामन निखिल सह तुषार जरेकर, pudhari news, पिंपरी चिंचवड.